अनैतिक संबंधात अडचण ठरवणाऱ्या पोलीस पतीची पत्नीने भावांच्या मदतीने केली हत्या. विवाहबाह्य संबंधात अडसर ठरणाऱ्या पतीचा पत्नीने मामे भावासोबत कट रचून निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना पोलीस तपासात उघड झाली आहे. विशेष म्हणजे मयत पती हे रायगड जिल्ह्यातील पनवेल येथे रेल्वे पोलीस स्टेशनला कार्यरत होते. या घटनेप्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपींना ताब्यात घेऊन अटक केली आहे. पोलीस कर्मचारी विजय चव्हाण, राहणार सुभाष चौक, अमळनेर, हा पनवेल रेल्वे पोलिसात कार्यरत होता. त्याच्या पत्नीचे मामे भावासोबत विवाहबाह्य संबंध होते. त्यात ते अडचण ठरत असल्याने त्यांची हत्या करण्याची योजना त्यांची पत्नी व तिचा प्रियकर यांनी आखली. विजय चव्हाण हे घनसोली येथे वास्तव्यास होते. दिनांक 31 डिसेंबर मंगळवारी यांना साप्ताहिक सुट्टी होती. त्याच रात्री त्यांची गळा आवळून हत्या करण्यात आली. हत्येनंतर अपघाताचा बनाव करण्यासाठी दिनांक 1 जानेवारी रोजी पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास त्यांचा मृतदेह रबाळा ते घनसोली रेल्वे मार्गावर ठाण्यावरून वाशीच्या दिशेत जाणाऱ्या पहिल्या लोकल रेल्वेसमोर फेकण्यात आला होता. मात्र हा प्रकार मोटारमनच्या लक्षात आल्याने त्यांनी गाडी थांबवत याबाबत रेल्वे व वाशी पोलिसांना माहिती दिली. त्यावरून मारेकऱ्यांचा तपास सुरू करण्यात आला. नवीन वर्षाच्या सुरुवातीला पोलिसांची हत्या झाल्याने संपूर्ण पोलीस दल कामाला लागले होते. हत्या कुणी केली व का केली हे स्पष्ट होत नव्हते. मात्र मयत विजय चव्हाण यांच्या गुगल पेवरून अंडा भुर्जी हातगाडीवर 24 रुपयांचे ऑनलाईन पेमेंट केले असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. त्यांनी हातगाडीवर सीसीटीव्हीचा तपास केला असता मयत विजय चव्हाणसोबत त्यांचा मेहुणा असल्याचे दिसून आले होते. त्यांचा मेहुणा व पत्नीचा मामेभाऊ यांनी दारू पाजली पिल्यानंतर अंडा भुर्जी खाण्यासाठी गेले होते. त्यावरून मेहुण्याला पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यांनी संपूर्ण घटनेचा उलगडा पोलिसांना केला. विवाहबाह्य संबंधातून रेल्वे पोलीस विजय चव्हाण यांची हत्या झाल्याचे निष्पन्न झाले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.